हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग हा असा स्वयंपाक करायचाच आहे आणि सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पे केस पांढरे झालेत, आता लावायचं आहे त्याला मेहंदी. तर माझ्या मिस्टरांनी आणले दुबई चॉकलेट म्हणे, कुन्नेफे कुनफे कनफे का कुनफे चॉकलेट. कधी काळी आम्हाला ना चार आण्याला एक चॉकलेट भेटायचं किंवा आठ आण्याला सहा लेमन गोळी. तर आजकालच्या मुलांचं नशीब की आठ आठशे रुपयाला चॉकलेट. आमचं पण आहे खरं, मला आता खाऊ वाटत नाही चॉकलेट, गोळ्या बॉबी खाऊ वाटतात मला. जे भेटत होते ना चार आण्याला एक, आठ आण्याला दोन, मग एक रुपयाचे घ्यायचे आणि चार बोटात अडकवायचे. तुम्ही कधी असं केलं आहे का? नक्की सांगा केलं असेल तर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मला काय उत्साह आला काय माहीत, मी व्हिडिओ ऑन करून जी बोलत सुटले ती बोलतच सुटले. कधी कधी सजीव लोकांना बोलण्यापेक्षा निर्जीव मोबाईलसमोर बो बोलत उभारलं तर खूप चांगलं वाटतं, असं माझ्या मनाला वाटू लागलं अलीकडे. तर हे माझ्या मिस्टरांनी आणलं होतं माझ्यासाठी हर्बल हिना मेहंदी. मी रेग्युलर लावते ते आणा म्हणलं तर त्यांना दुकानदारांनी हे दिलं आणि हे थोडंसं चांगलं आहे, तुम्ही वापरून तर पहा असं सांगितलं. आणि माझे मिस्टर कोणीही काहीतरी सांगितलं तर लगेच शंभर टक्के विश्वास ठेवतात. ठीक आहे, चला एकदा वापरून बघू. आधी मी पुडा फोडून बघणार आहे. हर्बल आहे म्हणे ब्लॅक मेहंदी आणि आपल्या नॅचरल हिना मेहंदीलाच त्यांनी थोडंसं केमिकल वापरून केलं आहे म्हणे. आणि माझे केस खूप सुंदर वाढतात, कुठेही गेलं तर माझ्या केसांची खूप तारीफ होते. केस लांबलचक वाढतात, परंतु माझे केस व्हाईट खूप होत चाललेत, कशामुळं माहीत नाही. आणि मी तर सर्व काही जेवते. डॉक्टरांना विचारल्यावर डॉक्टर म्हणले की विटॅमिन्सची कमी असल्यावर होतं, आज काही फरक पडत नाही, आता सगळ्यांनाच असं व्हायला लागलं आहे. आणि मी कमीत कमी तीन महिन्याचा कोर्स घेतला, खरं पंधरा दिवस देखील गोळी खाल्ले नाही. त्या विटॅमिन्सच्या गोळीच्या वासाने मी म्हटलं की मला हे सहन नाही होणार. तसल्यात जाडी देखील वाढायला लागली गोळ्यांमुळं आणि त्या दोन ते तीन हजारच्या गोळ्या तसंच पडून राहिल्या. तर मी वेदांतला बनवत होते इथं डोसा.
किचन बघितलात का माझं किती भरलं आहे आणि असंच भरलेलंच असतं, कारण की काचेच्या, लोणच्याच्या, तेलाच्या बरणी मला खाली म्हणजेच कबर्डमध्ये ठेवून चालणार नाही. माऊली येणार आणि ड्रॉवरमधून प्रत्येक वेळेस ते घेऊन काही नाही काही करणार. तर इथं मला थंडी खूप वाजायला लागली होती, कारण की प्रत्येक एक काहीतरी केलं की हात धुवायची मला सवय लागली. आणि मी इथं एक कमीत कमी तीन ते चार टॉवेल ठेवलेत, छोटे दोन नॅपकिन आणि मोठे दोन टॉवेल. एवढं मी हात पुसत असते. आणि वेदांतला माऊलीला बनवून दिला रव्याचा दही घातलेला डोसा. आणि काल या तव्यावर मी चपाती केल्यामुळं माझा तवा वर डोसा व्यवस्थित उठत नव्हते, तरी फर्स्ट तुटला, बाकीचे सगळे ठीक झाले. आणि आज थंडी खूप वाजायला लागली होती, त्यामुळे दुसऱ्यांदा मी चहा करून प्यायले. थंडी इतकी आहे ना, बाहेरच्या साईडला ऊन आहे, परंतु घरात वर एक आमच्या दोन रूम असल्यामुळे खालचा भाग खूप थंड पडतो. आणि मी इकडं काम करत असताना ते दोघे काही ना काही भांडत असतात. जाऊन पाहिलं तर माऊली म्हणजेच माझा छोटा मुलगा उगाच ओरडत असतो, उगाच करून, आणि मोठा उगाच साईडला थांबलेला असतो. मला वाटतं की मोठा काहीतरी त्याला करत असेल म्हणून ओरडत असेल, परंतु नाही, सगळं ड्रामा असतं. त्यानंतर मी बघायला गेलं की दोघं एकच होतात. आणि हे सतरांदा चाललेलं असतं माझ्या घरात. मी म्हणणार वेदांतला त्याला काय करू नको, आणि पुन्हा हे घडतच असणार. तर डोसा टाकून घेतला. त्यानंतर मी पण इकडं चहाला ठेवलं होतं. आणि सकाळचं टिफिनचा व्हिडिओ मी नेक्स्ट लास्टला टाकला आहे. हा टिफिनचा व्हिडिओ केल्यानंतरचा भाग आहे. मिस्टरांपुरतंच टिफिन आधी करून घेतलं. त्यानंतर कारण की आता खूप थंडी असल्यामुळे चपात्या इतक्या गार होतात, म्हणून मी कणिक तशीच ठेवते आणि जेव्हा आम्ही जेवतो तेव्हा चपात्या करून घेतो. तर वेदांतला मी बनवलं होतं रव्याचा डोसा आणि त्याच्यात थोडीशी लाल चटणी, थोडंसं चिरलेला कांदा, तर त्याला आवडतो. आणि आज खूप लेट झाला होता, त्याचा एक मित्र आला होता, ते दोघं कॅरम बोर्ड खेळत बसले होते. मग खेळता खेळता चहा, बिस्किट, थोड्या वेळाने काकडी असा त्यांचा नाश्ता झाला होता. आणि मी हे तुम्हाला डबे दाखवत होते. मी डीमार्टमधनं येताना आणले होते हे डबे आणि ऐंशी रुपयाला एक डबा. आणि माहीत नाही, मी ऑनलाईन देखील एकदा सर्च केलं होतं, अशा डब्याचा टोपण सेम असाच होता. क्वालिटी माहीत नाही कशी आहे, ह्याची क्वालिटी तर चांगलीच आहे. आणि ते डबे मी ऑनलाईन ह्याच्यापेक्षा एकदम दोनशे पन्नास एम एलचा डबा पाचशे रुपयाला दोन, हजार रुपयाला चार किंवा बाराशे रुपयाला तीन, थोडे मोठे साईज.
माहीत नाही आता कोणती क्वालिटी चांगली ह्याची का त्याची, कलर वगैरे सगळं सेमच. आणि याच्यामध्ये कमीत कमी एक किलो एवढं सामान बसतं. तर मी तसे डबे आणि त्या मी आत्ता ठेवले ना त्याच्या खालचे डबे पहा, मी ते दोनशे रुपयाला एक आणले, ट्रान्सपरंट डबे आहेत. मी तांदूळ आणि सर्व प्रकारच्या डाळी, शेंगा, कधीकधी मखाने त्यासाठी मी ते ठेवलं आहे. जास्त सामान असेल तर ते मी स्टीलच्या डब्यात ठेवते आणि मला लागण्यासाठी लागणारं असेल तर अर्धा अर्धा किलो, एक एक किलो मी या ट्रान्सपरंट व्हाईट डब्यात ठेवते. तर मी मुलांना इथं डोसा करून दिला आहे, तुम्ही पाहू शकताय. मला ना या खिडकीला कलर देऊ वाटायला आहे, कारण की ना आधी इथं कोण राहून गेलेत ना ते म्हणजे हे काय तव्याचा वगैरे धूर उठतो ना, त्याचंच थोडं थोडंसं किटन तिथं जमा झालं आहे. आणि मी ब्रशनी धुवून काढलं, परंतु ते खिडकीचा कलरच चालला आहे. मग मी असा विचार करते की हाच कलर आणून या खिडकीला म्हणजे खिडकींच्या या दरवाजांना वगैरे देवावं द्यावं, कारण की मला असं वाटतं की खूप चिकट चिकट आहे तिथं, आम्ही धुतलं तरी पण ते जात नाही आहे. बघावं आता काय कलर द्यायचा असेल तर मला सगळं सामान किचनवर ओट्यावरचं एक दिवस खाली ठेवावं लागेल, कारण की त्या कलरचा वास कंटिन्यू राहणार.
माझ्या मिस्टरांच्या फ्रेंड्सनी हे लोणचं दिलं आहे. ही शे ते मी दाखवलं होतं ना, शेन्नी काही काय म्हणतात त्याला, गोड शेंदाडं का आंबट शेंदाडं, आंबट काकडी छोटे छोटे असतात ना, तर त्याचं चटणी आहे, खूप सुंदर आहे. आणि आणि हे लोणचं आहे. ह्याच्यामध्ये ना आवळा, मिरची, कैरी, हळद, कच्च्या हळदीचे तुकडे. ह्याची टेस्ट कशी आहे एकदम मला तोंडाला पाणी सुटलं, एकदम अशी आंबट देखील नाही, म्हणजे खावं अशी आहे, आंबट देखील नाही, आपला आवळा खावं असं वाटतं, थोडंसं कडू कडू क हळद लागते आणि तिखट आंबट गोड नाही आहे, परंतु लसणाची फोडणी इतकं सुंदर आहे ना. त्यांना विचारलं आहे मी कसं करायचं विचार, I think मला कळलं आहे, परंतु परफेक्ट. आणि ह्यातनं त्यांनी मुगाची डाळ घातली भिजवलेली आणि बहुतेक आप्पूट मेथीचे दाणे.
आणि त्याचबरोबर मी त्यांना खेंगाट घालून दिलं होतं, तर त्यांनी मेथीचे डिंकाचे लाडू पाठवले आणि आम्ही एक लाडू चौघजण खाऊन <laughs> म्हणजे आम्हाला सवय नाही, आम्ही कधी खाल्ली नाही. मला जर कडू कडू लागले. आणि बहुतेक हे ना चुरम्याचे लाडू आहेत वाटतं, असं मला वाटतंय, चुरमे के लड्डू, जे आपल्याकडं मलिदा करतात ना त्या टाईपमध्ये, मोठी जाड अशी रोटी करून त्याच्यात बहुतेक साखर किंवा गूळ फोडून घालून मिक्स करतात, ड्रायफ्रुट्स वगैरे घालून. टेस्ट छान आहे, जरासं कडवट पण आहे, खाऊ, शरीराला चांगलं असतं. वेदू आले या सगळेजण चहा प्यायला. मोठी मोठी म्हणजे
मोठी मोठी मोठी
येन ते कलस बडा, येन ते कलस. हा आमची झुंबी आहे.
मोठी मोठी
काय म्हणले?
दादा मोठी मोठी
मोठी मोठी
मोठी दादा मोठी मोठी
त्यांना सांग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही जेव्हा कुठं गेलतो फिरायला, हल्दी घाटला, उदयपूरला फिरायला गेलतो ना, मला वाटतं हे सगळीकडे मिळत असेल तर असं ना त्यांनी प्रत्येक जिरा, तुळशी यांचं ना पा म्हणजे व या पदार्थांचं बाष्पीभवनामार्फत, म्हणजे मी एक्झाम्पल सांगायचं झालं तर त्यांनी काय केलं, एक मोठा हंडा केला आहे, त्याच्यामध्ये रोज पेटल्स घालून ते शिजवलं आणि त्याचं जे वाफ असतं ते वाफेला थंड करून, जसं की जलचक्र, वाफेचं रूपांतर थंडमध्ये झालं की ते पुन्हा पाण्यात होतं, मग ते पाणी त्यांनी एक कॅनमध्ये साचवलं आहे. तशा पद्धतीनं हे औषध आहेत नॅचरली, ह्याचं नाव पण नॅचरल आहे आणि इथं परफ्यूम वगैरे सगळं आहे. तर मी येताना हे अद्रक, अडुळसा आणि तुळशीचं कफसाठी मुलांना एक टोपण तुम्ही दुधात, गरम चहामध्ये, गरम दुधामध्ये, कोमट पाण्यामध्ये घेऊ शकता. आणि हे माझ्या वडिलांसाठी आणलं होतं, परंतु नेणार कोण नाही, पाहावं आता ऑनलाईन.
तर हे आहे आपलं जांभूळ असतं ना, जामून, त्याचा अर्क, ते एक टोपण पाण्यामध्ये आपण घेऊ शकतो, जेणेकरून आपलं शुगर वगैरेचं लेवल व्यवस्थित होण्यासाठी. आणि म्हणतात ना जांभूळ वगैरे शुगरसाठी वगैरे खूप चांगलं आहे. हां, मी एक फोटो काढून घेते. नाही जमलं नाही फोटो. आणि तिथूनच ना आम्ही काय आणलं होतं, भरपूर अशा गोष्टी आणल्या होत्या, चंदन वगैरे त्याच दुकानात मी आणलं होतं. आणि हे आणलं होतं गुलकंद, खरंच ओरिजिनल आहे. साखर वगैरेचं प्रमाण खूप म्हणजे खूप कमी आहे आणि एकदम टेस्टी आहे. तुम्ही पाहू शकताय, मला आवडलं. सारखं सारखं बाहेर का जावं लागतं तर माऊली बाथरूममध्ये जाते आणि नळ चालू करते. हे पहा तर केस मस्त किती धुवून घेतले, किती सुंदर दिसते. तर मी आज एवढ्या सगळ्या भेंड्या चिरणार होते, परंतु मला व्हायला लागलं होतं टिफिनसाठी उशीर, त्यामुळे अर्धच चिरून घेतली आणि लवकर लवकर कणिक मळून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मी एकदम असं फास्ट व्हिडिओ पळवला आहे, कारण की मला असं वाटलं की आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर मी पीठ घेतलं आणि त्यात चवीपुरतं मीठ घातलं आणि पाणी घालून खूप मस्त असं घसाघसा पीठ मळून घेतलं, कणिक मळून घेतलं. आणि त्यानंतर कणिक मळून घेता घेता पलीकडे पण मी कढई ठेवली होती. रात्री त्यात मंचुरी तळून घेतली होती, मग ती तेलाचीच कढई होती, मी ती आज यूज केली. भरपूर असलेलं तेल एका माझ्या तेलाच्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि इकडे तळवा चढवला. आणि एक आजी सांगितल्यापासून मी जास्तीत जास्त चपात्या या लोखंडी तव्यावरच करायचा प्रयत्न करते, की लोखंडामध्ये केलेलं चांगलं असतं हे मला माहीत होतं, परंतु शक्य आधी मी काय करायचे, ॲल्युमिनियम तव्यावर चपाती जास्त करायची आणि तो तवा अलीकडे इतका चॉकलेटी होत चालला आहे की घासला तरी पण निघत नाही. आणि त्यानंतर मी मिस्टरांपुरते दोन चपात्या करून घेतले आणि एक गाईला छोटंसं निवद केलं. जेव्हा आम्ही खाली जातो तेव्हा गाईला ते देतो.
आणि हे सगळं करता करता मला बाहेर पण लक्ष द्यावं लागत होतं वेदांत आणि माऊलीला. माऊली असेल तर कधी कधी कारभार करतो आणि टी व्ही बघत बसतो, परंतु वेदांत असेल तर दोघांचं भांडण सतत सुरू असतं. माऊलीला वेदांत काय करतो ते पटत नाही. त्याचं चॅनल चालूच असलं पाहिजे माऊलीचं. वेदांतला दुपारी टी व्ही बघायला मिळतं त्यामुळं. आणि जर त्याला चॅनल वगैरे काही बघायला दिलं नाही तर मग तो इथे येऊन किचनमध्ये मला डिस्टर्ब करतो, काहीतरी सांडायचं वगैरे. आज तर मी आंघोळ करेपर्यंत वेदांत टी व्ही बघत राहिल्यामुळे बाहेर जे डेटॉलचं पाऊच ठेवलं होतं लपवून ते काढून सगळीकडं पसरवून पुन्हा धुतलेल्या नॅपकिननी ते सगळं सांडलेलं डेटॉल पुसून घेतला पुन्हा, म्हणजे कळू नये की मी केलं आहे म्हणून. आणि फक्त टोपण हरवलं असं सांगितलं. बघतो तर काय, त्याच्यावरनं चालताना आमचे पाय घसरायला लागले. मग कळलं की सगळीकडे डेटॉल सांडलं होतं आणि ते नॅपकिनने पुसलं गेलं होतं. असा हा माझा मुलगा. तर मिस्टरांपुरते चपात्या करून घेतलं. आणि इथं नवीन गिरणीमध्ये इतकं सुंदर पीठ दळून देतात ना त्या आजी, आपण जसं सांगेल तसं. आधी मला ही गिरणी माहीत असली तर माझे इतके दिवस चपात्या खूप खराब होत होते. मोठं मोठंच दळून देत होते, त्यामुळे चपात्यांना अशा भगऱ्या भगऱ्या पिठ्यासारख्या वाटत होत्या. त्यानंतर पटकन मी भेंडी चिरून घेतली आणि ती थोड्या तेलात टाकली. ही माझी कढईला किती जरी घासलं तरी ही ब्राऊनच दिसते, काय करावं मला समजत नाही. आणि त्यानंतर आणि कढई एकदम अतिशय घट्ट आहे. मी दुकानात मोडीला नेल्यावर त्या भैया म्हणले कशाला घालता, एवढी चांगली कढई आहे. मग पुन्हा ती घरी घेऊन आले. <laughs> त्याच्यासोबत नवीन दोन कढया आणले, परंतु ते म्हणले घालू नका, बटाटे वगैरे शिजवण्यासाठी यूज करा वाटलं तर, म्हणून पुन्हा घेऊन आले. परंतु जेव्हा चांगल्या कढई घासायला पडलेल्या असतात तेव्हा मी याचा वापर करते. त्यानंतर मी लसूण सोलून घेतलं आणि लसूण ठेचून घेतलं व्यवस्थित. आणि मी वरूनच लसणाची फोडणी टाकते, भरपूर लसूण टाकते आणि गॅस मोठं करते. त्यात जिरे, मोहरी, हळद, लाल चटणी पाहिजे असेल तर लाल चटणी टाकायची. आणि नंतर ना मी लिंबाचा रस किंवा दही घालते दोन तीन चमचे आणि चवीपुरतं मीठ. मग त्याला छान पुन्हा फ्राय करते. खूप जणांचं मी ऐकलं होतं की फोडणी देऊन भेंडी भाजतात, परंतु मला असं वाटतं तोपर्यंत लसूण करपून गेलेलं असतं भेंडी भाजेपर्यंत. काही जणांना हलकी कच्ची भेंडी लागते, परंतु मला पूर्ण भेंडी एकदम अशी कुरकुरीत झाली तरच ती आवडते, नाहीतर मी भेंडीच्या भाजीला हातच लावत नाही. मग आज मुलांसाठी सप्पक भेंडी नंतरनं वेगळं करणार होते, परंतु मुलांनी डोसाच खाल्ला, त्यामुळे त्यांना नाही केलं.
त्यामुळे तिखट घालून मी भेंडीची भाजी अशा पद्धतीने करून घेते आणि नंतर त्यात दही वगैरे घालते, त्यामुळे त्याला पाणी टाकायची गरज नाही. ही आंबट आणि मीठ असं मिठाची अशी भेंडी माझी असते दरवेळेस. मी त्यात कुठल्याही प्रकारचं कूट वगैरे काहीच टाकत नाही. तर इथे मिस्टरांना टिफिनमध्ये दोन चपात्या, भाजी, थोडीशी मिरचीची चटणी बांधून टिफिन तयार झाला. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली आणि मला भाजी उरली नाही, त्यामुळं मी थोडीशी मोकळी वांग्याची भाजी केली, दही, शेंगा चटणी आणि लोणचं. तर या सर्वजण जेवायला. अशा पद्धतीचं होतं माझं जेवण. आज जेवायला खूप उशीर झाला होता. तर चॅनल आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना आणि सर्व माझ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.